रामनवमीच्या निमित्तानं पंतप्रधान Narendra Modi आज Tamil Nadu च्या दौऱ्यावर आहेत. दुपारी 12 वाजता नवीन पंबन रेल्वे पुलाचं उद्घाटन मोदी करणार आहेत. पंबन पूल हा Tamil Nadu च्या मुख्य भूमीला रामेश्वरम बेटाशी जोडणारा महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. 2.8 किलोमीटर लांबीचा हा पूल सुमारे 535 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलाय. देशामध्ये अशा प्रकारचा हा पहिलाच पूल आहे, तर जगातला दुसरा व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज आहे. नव्या पंबन ब्रिजची उंची ही सध्याच्या पुलापेक्षा 3 मीटर अधिक असून हा पूल समुद्र सपाटीपासून 22 मीटर उंचीवर आहे. या पुलामुळे रामेश्वरमची रेल्वे कनेक्टिव्हिटी अधिक सक्षम होणार आहे. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पंबन पुलाचे वैशिष्ट्य आपण पाहतोय, हा देशातला पहिला आणि संपूर्ण जगातला दुसरा पूल आहे. हिची उंची साधारण 3 मीटरपेक्षा अधिक आहे. समुद्र सपाटीपासून 22 मीटर उंचीवर हा पंबन पूल आहे. समुद्रामध्ये जहाज जाईल तेव्हा ब्रिज लिफ्ट प्रमाणे वर उचलला जाईल. पुलासाठी सुमारे 535 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय.